नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि तुमच्यासाठी मी काहीतरी स्पेशल भाजी घेऊन आलेली आहे. भाजीचं नाव आहे आलू चना मसाला सब्जी. चला तर मग मी तुम्हाला साहित्य दाखवते. चला तर मग मी तुम्हाला साहित्य दाखवते. इथं आहेत मी चणे घेतलेले. चणे मी 4-5 घंटे भिजून घेतलेले. बटाटे घेतलेले, बटाटे मी चिरून घेतले. तेल घेतलेलं आहे आणि इथं मी मसाल्यांमध्ये घेतलं आहे गरम मसाला घेतला आहे, तिखट घेतलं आहे, धना पावडर घेतली आहे, हळद घेतली आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, तेजपत्ता घेतला आहे, बारीक चिरून कांदा घेतला आहे आणि थोडा लांब चिरून कांदा घेतलेला आहे आणि इथं मी पेस्ट करून घेतलेली आहे टमाट्याची. चला तर मग मी तुम्हाला फोडणीची तयारी दाखवते. चला तर मग आपण चणे आणि बटाटे बॉईल करून घेऊ. इथं पाणी घेते मी. हे बघा, पाणी घेते. चणे टाकून घेते. 1 मिनटं हे पाणी काढून घेते मी. चला तर मग मी इथं चणे टाकून घेतलेले, बटाटे टाकून देते, तेजपत्ता टाकून देते. आपण उभा कांदा चिरलेला होता तो कांदा टाकून देते. अद्रक लसूणची पेस्ट टाकते, त्याला मिक्स करून घेते. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं मस्त. हळद टाकते, मीठ टाकते. आता आपण याच्या 3 शिट्ट्या करून घेऊ, मग दाखवते. चला तर मग आपले चणे मस्त झालेले, 3-4 शिट्ट्या घेऊन घेतल्या. हे बघा, हे बघा मस्त शिजून गेलेलं आहे. हे बघा, गरम येते. हे बघा, बटाटा पण मस्त शिजलाय. आता आपण कढई ठेवलेली आहे, तेल कढई तपून गेलेली आहे, तेल टाकते मी.
पेस्ट टाकते. कांदा टाकून घेते बारीक चिरून घेतलेला. हे बघा, मस्त लालसर होऊ द्यायचा कांद्याला. मी त्याच्यात हिरवी मिरची पण टाकलेली आहे. कांदा जेव्हा बारीक केला ना तेव्हा हिरवी मिरची पण बारीक करून घेतली होती. ही भाजी खूप छान लागते. तुम्ही एक चपाती खात असणार तर 2 चपात्या खायला लागून जाणार, इतकी छान भाजी लागते ही. तिची टेस्ट खूप छान राहते. चटणी टाकते मी, गरम मसाला टाकते, धनिया पावडर टाकते 2 चमचे. आणि आपण हळद टाकलेली आहे म्हणून कोणाला टाकायची तर टाकायची नाही, कोणाला टाकू वाटली तर टाकायची, नाही तर काही टाकायची नाही. मस्तपैकी मसाला झालाय आपला. त्याच्यात मी टमाटा पेस्ट टाकून देते.
नंतर टाकायची ती, मसाले चांगले शिजले का मग टाकायची. मस्त असे मसाले होत आहेत. अशा भाज्या केल्या की मुलांना खूप आवडतात. माझ्या मुलांना तर खूप आवडते अशी भाजी केली का. शेंगदाण्याच्या भाज्या खात नाही ते, कांद्याची भाजी पाहिजे म्हणते मम्मी. मस्त मसाले होत आहे, तेल सुटतंय चांगलं. मस्त तेल सुटलंय, बघू शकता तुम्ही. हे बघा, तेल सुटेपर्यंत मसाले असे चांगले शिजले का ते खूप छान. आपले मसाले झालेले, हे टाकून देते मी. पाणी जास्त झालं होतं म्हणून मी पाणी काढून घेतलेले, कारण की मला थोडीच करायची होती भाजी.
पहिले आपण नमक टाकलेलं आहे. नमक चाटून बघायचं भाजी आणि मगच नमक टाकायचं. नमक लागेल आपल्याला. नमक टाकतो. थोडा वेळ होऊ द्यायची तिला मस्त. हे बघा, चला तर मग आपली भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, दाखव बेटा. हे बघा, तिच्यात कोथिंबीर टाकते मी, मिक्स करून घेते. वास खूप छान सुटलाय. खूप छान वास येतोय. हे बघा, आणि मी इकडे पुड्या पण काढून घेतलेल्या आहे. हे बघा, चला तर मग आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.